ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. दत्तवाडच्या अमित कुंभार यांची लेफ्टनंट कर्नलपदी निवड. दत्तवाड, तालुका शिरोळगावचे सुपुत्र अमित गुंडाप्पा कुंभार यांची सैन्य दलाच्या लेफ्टनंट कर्नलपदी निवड करण्यात आली आहे. त्याबद्दल त्यांचे सर्वत्र कौतुक करण्यात येत आहे.
अमित कुंभार यांचे प्राथमिक शिक्षण दत्तवाड येथील मराठी माध्यमच्या शाळेत झाले. माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण सातारा सैनिक स्कूल येथे झाले. त्यानंतर त्यांनी पुणे येथील सैनिक दलाच्या इंजिनिअरिंग कॉलेजमधून पदवी घेतली. त्यांची कर्नल पदावर नेमणूक करण्यात आली होती. सन 2022-23मध्ये भारतीय सेनेतील अधिकारीसाठी महत्त्वाची आणि प्रतिष्ठेची मानली जाणारी परीक्षा त्यांनी पहिल्याच प्रयत्नात पार केली. त्यानंतर त्यांनी उटीजवळील वेलुंगटन, तामिळनाडू येथून एक वर्षाचे खडतर प्रशिक्षण पूर्ण केलं. यानंतर त्यांची लेफ्टनंट कर्नल या पदावर नियुक्ती करण्यात आली. याचबरोबर त्यांनी मद्रासी युनिव्हर्सिटीमधून MSc पदवी प्राप्त केली आहे. त्यांच्या यशात आई वडील, अधिकारी व सहकारी यांचे मोलाचे सहकार्य लाभले. महानकार्य न्यूजसाठी कृष्णात हेगांना, दत्तवाड.